समाजात दोन प्रकारचा ब्राह्मणवाद आहे. त्यातील एक उघड ब्राह्मणवाद देशावर राज्य करत आहे, तर दुसरा छुपा ब्राह्मणवाद हा वावरत आहे. महाराष्ट्रात ब्राह्मणवादाची पाळेमुळे बळकट असून या ब्राह्मणवादाशी लढा देण्यासाठी कोणीही नाही, ही शोकांतिका आहे, अशी खंत ज्येष्ठ पत्रकार राजीव परुळेकर यांनी रविवारी व्यक्त केली. अर्श प्रकाशनातर्फे डॉक्टर सी पी थोरात यांच्या काशीराम मनुवादापुढे आव्हान या पुस्तकाचे प्रकाशन राजीव परुळेकर यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. ज्येष्ठ पत्रकार मधु कांबळे, प्रकाशक दिलीप चव्हाण यावेळी उपस्थित होते. परुळेकर म्हणाले, महाराष्ट्रामध्ये ब्राह्मणवादाची पाळेमुळे अत्यंत बळकट आहेत. या ब्राह्मणवादाशी लढा देणं सोपं नाही. लढा विजयामध्ये किंवा पराभवात परावर्तित होतो हे महत्त्वाचं नसून लढा कोण देत आहे हे अत्यंत महत्त्वाचं असतं. मात्र सध्या हा लढा देण्यासाठी कोणीही नाही. ब्राह्मणवादी माणसानं जय भीम म्हटल्यावर चळवळीतील व्यक्तींच्या अंगावर रोमांच येतात. मात्र असं म्हणणं हे त्यांचं धोरण असू शकतं. पुढच्या शंभर किंवा हजार वर्षांवर प्रभाव टाकेल अशी एक संस्कृती, विचारसरणी समाजात दृढ झाली पाहिजे. त्यातूनच समतेच्या विचारांचा खरा अर्थ प्राप्त होईल. थोरात म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि काशीराम यांनी समाजाला जागृत केलं. आंबेडकरी चळवळीत पदाची अपेक्षा न ठेवता काम करणं हाच खरा आंबेडकरवाद आहे असं म्हणावं लागेल. मात्र सध्या आंबेडकरी चळवळीमध्ये विरोधाभास निर्माण झाला असून तरुण वर्ग अधिक संभ्रमात आहे. त्यामुळे आपला मित्र कोण आणि शत्रू कोण हे ओळखायला तरुणांनी शिकलं पाहिजे. देशातील प्रत्येक पुरोगामी हा स्वतःला आंबेडकरवादी मानत आहे. मात्र जोपर्यंत जातीची पाळंमुळं ही नष्ट करून एक धोरणनुसार आंबेडकरी चळवळीमध्ये विलीन झाले तर आंबेडकरवादी म्हणता येईल. त्यामुळे पुरोगामी होणं सोपं आहे, आंबेडकरवादी होणं अत्यंत अवघड असल्याचं मत मधु कांबळे यांनी मांडले. आता केवळ ग्रंथ वाचून चालणार नाही, तर विचार हे प्रत्यक्ष कृतीत उतरवून लढा देणं महत्त्वाचं आहे, असं आवाहनही त्यांनी केलं.